नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे आणि लाखो लोकांना मी काउन्सिलिंग केलेलं आहे. आणि हेच काउन्सिलिंग जे मी माझ्या पेशंटला करतो तसंच तसं तुमच्यासमोर घेऊन ह्या व्हिडिओद्वारा नेहमी येत असतो. खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. मित्रांनो, बरीच रुग्ण माझ्या क्लिनिकला येतात आणि एक प्रश्न नेहमी नेहमी विचारतात. त्यांनी कुठेतरी त्यांनी बघितलेलं असतं किंवा वाचलेलं असतं, त्यांच्या मनामध्ये एक नम नेहमी चांगला म्हणजे प्रश्न असतो की डॉक्टर साहेब, मी जर तीस दिवस वीर्य साठवून ठेवलं तर काय होईल आणि साठवून ठेवणं गरजेचं आहे का, त्याचे काही चांगले परिणाम आहेत का, काही काही दुष्परिणाम आहेत का, हा कॉमनली मला प्रश्न विचारण्यात येतो. मित्रांनो बघा, जर आपले पुराण शास्त्र जर बघितलं तर त्याच्यामध्ये ब्रह्मचार्य म्हणून एक म्हणजे एक प्रक्रिया होती की किती कंट्रोल, कारण ते ब्रह्मचार्य जे करायचे ते ऋषीमुनी करायचे, कारण की त्यांचं मनावर इतका ताबा असायचा, इतकं कंट्रोल असायचं की त्यांच्या डोक्यामध्ये जर सेक्सचे विचार जे नसतील तर त्यांचे हार्मोनल डिस्टर्बन्स होत नव्हते, त्यांचे हार्मोनल स्टिम्युलेशन होत नव्हते आणि त्याच्यामुळे ते ब्रह्मचार्य पा पाळायला ते तत्पर होते. पण आजच्या स्थितीमध्ये, आजच्या या मोबाईलच्या युगामध्ये प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे, कुठं कुठं क्लिप बघतो आणि कुठं ना कुठं आपल्या डोक्यामध्ये काही ना काही सेक्च्युअल विचार ट्रिगर होतात आणि हे विचार ट्रिगर झाले की कुठं ना कुठं आपलं हार्मोनल स्टिम्युलेशन होतं आणि टेस्टोस्टेरॉनचं हार्मोन रक्तामध्ये वाढून जातं आणि त्याच्यामुळं खरोखर आजच्या घडीला तीस दिवस वि विना वीर्य बाहेर काढून हे शक्यच नाही आहे. कारण की प्रत्येक वेळा प्रत्येक टायमाला आपल्याला स्ट्रॉंग सेक्च्युअल स्टिम्युलेशन मिळाल्यामुळं हे शक्य होत नाही. पण खरोखर हे करणं गरजेचं आहे का? मी सायंटिफिक दृष्टिकोनातून सांगतो की नाही. वीर्य हे आपल्या शरीरातलं एक वेस्ट मटेरियल आहे, त्याला तुम्हाला काढायची गरजच पडत नाही. कारण कोणतंही वेस्ट मटेरियल आपल्या बॉडीमध्ये असेल, ते मल असेल किंवा लघवी असेल किंवा शेंबूड असेल किंवा थुंकी असेल, काही असेल, जो काही म्हणजे जो पदार्थ आहे तो आपलं शरीर स्वतःहून बाहेर फेकतो. म्हणून जेव्हा केव्हा तुम्हाला असं वाटत असेल की तीस दिवसामध्ये जर मी वीर्य नाही काढलं तर मी खूप वीर्यवान किंवा बलवान किंवा शौर्य किंवा माझी माझ्यामध्ये ऊर्जा खूप प्राप्त होईल, असं काहीच नसतं. ह्या सगळ्या म्हणजे धांदात गोष्टी आहेत, खोट्या गोष्टी आहेत. वीर्य काढून मला वाटतं सायंटिफिकली जर मला विचारलं, जर वेळोवेळी लिमिटमध्ये जर तुम्ही जर Masturbation करत असाल किंवा इंटरकोर्स करून वीर्य काढत असाल किंवा स्वप्नदोष होऊन जर वीर्य निघत असेल तर कुठे ना कुठं तुमच्या बॉडीमध्ये रिलॅक्सपणा येतो, कुठे ना कुठे तुमच्या बॉडीचे स्मूथ मसल रिलॅक्स होतात आणि त्याच्यामुळं तुम्हाला it is a work as a antipsychotic किंवा मानसिक जे आजार असतात ते पण कमी होण्यास मदत होते. म्हणून या जुन्या गोष्टींकडे लक्ष न देता जर तुम्ही असा विचार करत असाल की मी डॉक्टर साहेब मी तीस दिवस झाले मी Masturbation करत नाही, मी काही करत नाही, तर तुम्हाला स्वप्नदोष होतील. कुठं न कुठं तुमचं जे वीर्य आहे ते बाहेर कोणत्या न कोणत्या स्वरूपात, लघवीच्या स्वरूपात कुठं न कुठे ते बाहेर आपलं शरीरच फेकणार, हे ते तुम्ही लक्षात ठेवा. पण वीर्य साठवून जर तुम्हाला असं वाटत असेल की माझ्या अंगामध्ये खूप ताकद येईल, तर हे तुम्हाला म्हणजे तुमची जी कल्पना आहे हीच चुकीची आहे. धन्यवाद मित्रांनो.